आज पाटोदा तालुक्यामधील एकूण 59 ग्रामपंचायतचे आरक्षण सोडत हे करण्यात आली. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 6 जागा राखीव होत्या. त्यापैकी 50% महिला आरक्षणप्रमाणे 3 जागा महिलांना सुटल्या आणि 3 जागा जे आहेत ते आपल्या सर्वसाधारण अनुसूचित जातीसाठी खुल्या म्हणजे दोन्ही लढू शकतात अशा प्रकारे सोडत काढण्या म्हणजे हे झाल्या. बाकी त्याचप्रमाणे नागरिकांचा मागास प्रवर्गामध्ये 16 जागा राखीव होत्या. त्यापैकी 50% महिला आरक्षणप्रमाणे 8 ग्रामपंचायतच्या महिलासाठी राखीव सोडत काढण्यात आली आणि 8 म्हणतानी सर्वसाधारण मागास नागरिकाच्या प्रवर्गासाठी खुल्या करण्यात आल्या. त्या सर्वसाधारणसाठी 37 जागा होत्या. त्यापैकी 50% महिला आरक्षणप्रमाणे 19 जागा राखीव पडल्या आणि 18 जागा ज्या आहेत ते खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या. याप्रमाणे पाटोदा तालुक्यातील एकूण 59 ग्रामपंचायतचं सरपंचाचं आरक्षण आज सोडत काढण्यात आले.